नमस्कार सर.
नमस्कार.
सर, स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त letsup आणि I love नगर घेऊन आलंय सारे जहाँ से अच्छा हा उपक्रम. या अंतर्गत आम्ही तुमच्याशी संवाद साधू इच्छितो. तुम्ही तयार आहात?
व्हेरी गुड. हो, बिलकुल.
सर, नगर जिल्हा तुमच्यासाठी काय आहे?
एक जागा जिथं आपल्याला फार संधी भेटतात आणि आपल्याला एक शांत वातावरणमध्ये काम करता येतं.
शैक्षणिक क्षेत्रातील तुमचं प्रेरणास्थान काय?
डॉक्टर टी बार्नबस आणि बार्नबस फॅमिली ज्यांनी आम्हाला संधी दिली या क्षेत्रात यायची.
नगरमधील तुमची आवडती डिश?
कैलास उडपीचा इडली वडा आणि सोपनरावचा वडापाव.
नगरमधील आवडती ऐतिहासिक वास्तू?
अहमदनगर किल्ल्यामध्ये लीडर्स रूम आहे, जिथं आपले स्वतंत्र सैनिक यांना कैद केलं होतं. ते माझी आवडती जागा आहे.
स्वातंत्र्य दिनाचा तुमचा संकल्प काय?
आपल्यात बदल आणावा ज्याच्याने देशात बदल येईल.
सर, तुम्ही आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
Thank you.